नारायण सेवा संस्थान उदयपूर यांच्यातर्फे अल्पबचत भवन येथे दिव्यांगांकरिता नारायण कृत्रिम अंगमापन, मोफत तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पुणे आणि परिसरातील 500हून अधिक दिव्यांग सहभागी झाले असून 410 दिव्यांगांची मोफत कृत्रिम अंग व शस्त्रक्रियेसाठी निवड झाली आहे. शिबिराचं उद्घाटन एअर मार्शल भूषण गोखले निवृत्त, रामा हॉस्पिटलचे राहुल कुमार, विश्व हिंदू परिषदेचे हेमेंद्र जोशी, माजी नगरसेवक अविनाश साळवे, अग्रवाल समाजाचे मनोज अग्रवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रशांत अग्रवाल व इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. मेवाडी परंपरेतील सामाजिक कार्यकर्ते मयूर अग्रवाल, राजीव अग्रवाल, सतीश गुप्ता, सुरेश अग्रवाल आणि व्यापारी जगदीश प्रसाद अग्रवाल, प्रल्हाद आहुजा यांचं देखील यावेळी स्वागत करण्यात आलं. भूषण गोखले म्हणाले की संस्थेच्या सेवांमध्ये मोफत शस्त्रक्रिया, नारायण कृत्रिम अंग वाटप, दररोज 5000 लोकांना अन्न पुरवणे, गुरुकुल चालवणे, 600 आर्थिकदृष्ट्या विकलांग मजुरांच्या मुलांसाठी मोफत नारायण चिल्ड्रन अकॅडमी स्कूल चालवणे, स्वयंरोजगार उपलब्ध करणे यांचा समावेश आहे. शेकडो अपंगांना संगणक, मोबाईल, टेलरिंग, मेहंदी, सामूहिक विवाह आणि घरे बांधण्याचं प्रशिक्षण देणं असे अनेक प्रकल्प मानवतेसाठी उपयुक्त आहेत. दिव्यांगांना शारीरिक, सामाजिक, आर्थिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी नारायण सेवा संस्था करत असलेले प्रयत्न आणि कार्य ही खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे. मी संस्थापक कैलाश मानव आणि अध्यक्ष प्रशांत अग्रवाल यांचं पुणे शिबिरासाठी अभिनंदन करतो. प्रशांत अग्रवाल यांनी संस्थेच्या 39 वर्षाच्या सेवांची माहिती दिली. शिबिरासाठी पुण्याव्यतिरिक्त अमरावती, नाशिक, जळगाव, जालना, औरंगाबाद, अहमदनगर, कोल्हापूर आदी दुर्गम जिल्ह्यांमधून रुग्ण आले होते. सर्व रुग्णांना संस्थेतर्फे मोफत जेवण, चहा, नाश्ता देण्यात आला. संस्थेच्या 25 सदस्यीय संघाच्या एकजुटीनं व मेहनतीनं हे शिबिर यशस्वीपणे पार पडलं. शिबिराचे समन्वयक जसबीर सिंग व हरिप्रसाद लड्डा यांनी उपस्थितांचे आभार मानले. सूत्रसंचालन माहिम जैन यांनी केलं. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.